नमस्कार, INEX ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. 19 जुलै 2024 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून महाराष्ट्र सेट परीक्षेसंदर्भात एक नोटीस लावण्यात आलेली आहे आणि त्या नोटीसनंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. कोणते उमेदवार SEBC कॅटेगरीची निवड करू शकतात? SEBCमध्ये बदल करताना कागदपत्र गरजेचे आहेत का? SEBC आरक्षण भविष्यात लागू न झाल्यास काय होईल? जर मराठा समाजातील विद्यार्थ्यांना EWSमध्येच राहायचं असेल तर ते राहू शकतात का? EWS आणि SEBCचा कट ऑफ कसा लागेल? OBC category निवडण्याचा पर्याय भविष्यामध्ये मिळू शकतो का? या सर्व प्रश्नांवर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता आपण प्रत्येक प्रश्नावर सविस्तर चर्चा करूया. सर्वप्रथम, कोणते उमेदवार SEBC कॅटेगरीची निवड करू शकतात? तर आपल्या सर्वांना माहीत आहे की फेब्रुवारी 2024मध्ये महाराष्ट्र शासनाने SEBC हे आरक्षण लागू केलेलं आहे आणि संपूर्ण मराठा समाज हा SEBC ह्या कॅटेगरीमध्ये येतो. परंतु कुठल्याही आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी आपल्याकडे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. जर नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट नसेल तर आपण त्या कॅटेगरीमधील आरक्षणाचा लाभ घेऊ शकत नाही. त्यामुळे जे उमेदवार आता SEBC कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्याकडे जर नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट उपलब्ध होत असेल तरच ते SEBC कॅटेगरीची निवड करू शकतात. जर एखादा मराठा समाजातील विद्यार्थी आहे, तो SEBC कॅटेगरीमध्ये येतो, परंतु जर त्याचं उत्पन्न जास्त असेल आणि त्याला नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट उपलब्ध होत नसेल तर असे जे विद्यार्थी आहेत ते SEBC कॅटेगरीची निवड करू शकत नाही. त्यानंतर एक प्रश्न असा निर्माण होतो की SEBCमध्ये बदल करताना कागदपत्र गरजेचे आहेत का? तर जो ऑप्शन फॉर्म आपल्याला फिल करायचा आहे त्याच्यामध्ये कुठलेही डॉक्युमेंट अपलोड करायला सांगितलेलं नाही, त्यामुळे आपल्याला फक्त ती माहिती द्यायची आहे. त्याच्यामुळे सध्या आपल्याकडे डॉक्युमेंट उपलब्ध नसतील तरीसुद्धा आपण SEBC या कॅटेगरीची निवड करू शकतो, परंतु ते डॉक्युमेंट भविष्यात आपल्याकडे असणं गरजेचं आहे. कारण जेव्हा पण आपण नोकरीसाठी वगैरे अप्लाय करणार तेव्हा जे रिक्रुटमेंट करणारी ऑथॉरिटी असणार ती ऑथॉरिटी ह्या सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करेल. त्याच्यामुळे जर डॉक्युमेंट उपलब्ध होत असतील तरच SEBC या कॅटेगरीचा पर्याय आपण निवडू शकता.
त्यानंतर अजून एक प्रश्न निर्माण असा होतो की जर SEBC आरक्षण लागू नाही झालं तर काय होईल? कारण अजून शासनाचं पत्र विद्यापीठाला प्राप्त झालेलं नाही, त्यामुळे 100% कुठली Reservation Policy फॉलो होईल निकाल तयार करताना हे आपण आता सांगू शकत नाही. जर इन केस SEBC आरक्षण लागू न करण्याचा निर्णय झाला तर काय होईल, हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होता. जर महाराष्ट्र शासनाने विद्यापीठाला महाराष्ट्र सेट 2024ला SEBC आरक्षण लागू न करण्यासाठी सांगितलं तर आपण अप्लिकेशन फॉर्म फिलअप करताना जी कॅटेगरी तिथे दिलेली होती तीच कॅटेगरी कॉन्स्टंट राहील. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण ओपनमधून फॉर्म फिलअप केला असेल आणि आता SEBC आरक्षण लागू झाल्यामुळे जर आपल्याकडे NCL सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत आणि जर आपण SEBC निवडला तरी पण आपल्याला ओपनमध्येच काउंट केलं जाईल. एखाद्या विद्यार्थ्याने EWSमध्ये फॉर्म फिलअप केला असेल सुरुवातीला अप्लिकेशन फॉर्म फिलअप करताना आणि आता EWSमधून तो SEBCमध्ये आला असेल आणि शासनाकडून SEBC लागू नाही करायचं असं निर्णय झाला तर आपण अप्लिकेशन फॉर्म फिलअप करताना जे कॅटेगरी दिलेली होती त्याच कॅटेगरीमध्ये आपल्याला काउंट केलं जाईल. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न की जर मराठा समाजातील विद्यार्थ्यांना EWSमध्येच राहायचं असेल तर राहता येईल का? तर या संदर्भात मी संबंधित अधिकाऱ्यांकडून जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्यांच्याकडून सांगण्यात आलं की जर एखाद्या विद्यार्थ्याला EWSमध्येच राहायचं असेल तर तो राहू शकतो. बघा, बऱ्याच ठिकाणी अशी माहिती सांगण्यात येत आहे की जर SEBC लागू झालं तर EWSमध्ये राहता येणार नाही, परंतु मी संबंधित अधिकाऱ्याकडून माहिती घेतलेली आहे. आपण पण सेट हेल्पलाईनवर फोन लावून या संदर्भात विचारणा करू शकता. आता MPSCमध्ये वगैरे जेव्हा नोटीस आली त्या नोटीसमध्ये असं क्लिअरली मेन्शन केलं होतं की SEBC आरक्षण लागू झाल्यामुळे मराठा समाजातील विद्यार्थ्यांना EWSमधून लाभ घेता येणार नाही, परंतु सेट परीक्षेमध्ये अजूनपर्यंत शासनाचा निर्णय आलेला नाही आहे. जेव्हा शासनाचा निर्णय येईल आणि शासनाने जर ही गोष्ट मेन्शन केली की मराठा समाजातील विद्यार्थ्यांना EWSमध्ये राहताच येणार नाही, तर मग त्या पद्धतीची नोटीस विद्यापीठ भविष्यात नक्की काढेल. परंतु सध्यापर्यंत तरी विद्यापीठाला शासनाकडून कुठलंही मार्गदर्शन प्राप्त झालेलं नाही आणि त्यामुळे विद्यापीठाने सुद्धा असं कुठलंही बंधनकारक आपल्याला नोटीसमध्ये पण काही टाकलेलं नाही आहे आणि आपण सेट हेल्पलाईनवर पण विचारपूस करू शकता. तर मराठा समाजातील विद्यार्थ्यांना EWSमध्येच राहायचं असेल तर ते सुद्धा सध्या राहू शकतात. तर भविष्यात जेव्हा शासनाकडून निर्णय येईल त्याच्यामध्ये पुन्हा काही बदल होतो ते आपल्याला भविष्यामध्ये समजेल, परंतु सध्या जी माहिती विद्यापीठाकडून देण्यात येत आहे त्यानुसार मराठा समाजातील विद्यार्थ्यांना EWSमध्ये पण राहता येऊ शकतो.
त्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे की EWS आणि SEBC या कॅटेगरीचा कट ऑफ कशा पद्धतीने लागेल. तर एक गोष्ट निश्चित आहे की EWS आणि SEBC ह्या दोन कॅटेगरींच्या कट ऑफमध्ये खूप जास्त डिफरन्स नसेल. दोन्ही कॅटेगरीचा कट ऑफ जवळपास सारखा लागेल. दोन्ही कॅटेगरीमध्ये 1 ते 2 पर्सेंटेजचा फक्त फरक राहू शकतो. त्यामुळे दोन्ही कॅटेगरीचा कट ऑफ जवळजवळ सारखा लागण्याची शक्यता आहे. आणि कट ऑफ किती लागेल याची जर आपल्याला कल्पना हवी असेल तर EWSचा कट ऑफ कशा पद्धतीने लागतो याची कल्पना आपल्याला मागील कट ऑफमध्ये आलेला असेल. 2023मध्ये जे परीक्षा झालेली होती तर 2023मध्ये जो EWSचा कट ऑफ लागलेला होता त्याच्यापेक्षा 1-2% कट ऑफ कमी होण्याचे चान्सेस आहेत. कारण EWSमधून जे मराठा समाजातील विद्यार्थी आहेत ते पूर्णपणे निघून जातील, त्याच्यामुळे तिथे काही जागा वॅकंट होतील, त्याच्यामुळे हा जो कट ऑफ आहे तो थोडासा ड्रॉप होईल. आणि SEBCचा कट ऑफ किती लागू शकतो याची जर आपल्याला कल्पना पाहिजे असेल तर आपण महाराष्ट्र सेट 2019चा कट ऑफ बघू शकता. कारण महाराष्ट्र सेट 2019मध्ये SEBC आरक्षण लागू होतं आणि त्यानुसार कट ऑफ जाहीर झालेलं होतं. तर 2019मध्ये ज्या पद्धतीने कट ऑफ लागलेला होता तशाच पद्धतीचा कट ऑफ यावेळेस पण SEBCची लागण्याची शक्यता आहे. ओव्हरऑल दोन्ही कॅटेगरीचा कट ऑफ सारखा लागण्याची शक्यता आहे, एक थोडंफार चेंजेस त्याच्यामध्ये राहतील. त्यानंतर अजून एक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे की OBC category निवडण्याचा पर्याय भविष्यात आपल्याला मिळू शकतो का? कारण काही असे विद्यार्थी आहेत जेव्हा परीक्षेचा अर्ज आपण भरत होतो तेव्हा त्यांच्याकडे OBCचं सर्टिफिकेट नव्हतं, म्हणजे काही लोकांच्या नोंदी सापडायच्या होत्या, असं काही अडचणी होत्या. परंतु आता त्यांच्याकडे ते कुणबी सर्टिफिकेट वगैरे प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असं आहे की जर त्यांना पण त्यांचा प्रवर्ग बदलता आला तर त्यांना पण आरक्षणाचा लाभ घेता येईल. तर या संदर्भात पुणे विद्यापीठाने अजून कुठलीही नोटीस काढलेली नाही. परंतु जर आपण MPSCची नोटीस बघितली असेल तर त्यामध्ये शासनाने ह्या पण गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत. त्याच्यामुळे भविष्यात जेव्हा शासनाकडून मार्गदर्शन विद्यापीठाला प्राप्त होईल त्याच्यामध्ये जर शासनाने ही गोष्ट नमूद केली तर हा ऑप्शन विद्यापीठाला द्यावा लागेल. त्यामुळे सध्या तरी OBC category निवडण्याचा पर्याय विद्यापीठाकडून देण्यात आलेला नाही आहे. भविष्यात जर शासनाकडून तशा काही मार्गदर्शक सूचना आल्या तर मग तो पर्याय देण्यात येऊ शकतो. नोटीस जाहीर झाल्यानंतर अनेक प्रश्न आपल्या सर्वांच्या मनामध्ये होते, त्या सर्वच प्रश्नांवर सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये केलेली आहे. INEX ACADEMYला आपलं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप आभार. धन्यवाद.